लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत panchvati तील प्रभाग क्रमांक तीन मध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रचार जोरात सुरू असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्र कॉलनी, क्षीरसागर कॉलनी, विधातेनगर, त्रिमूर्ती चौक, बाप्पा सीताराम चौक, सरस्वती नगर आणि दामोदर नगर या भागांमध्ये भाजपला चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळतोय. महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षितता, युवकांसाठी रोजगार, होतकरू विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तसेच शिक्षण आणि आरोग्य हे मुद्दे घेऊन भाजप ही निवडणूक लढवत आहे. प्रभाग तीन मधील भाजपचे अधिकृत उमेदवार प्रियंका माने, जुई प्रणव शिंदे, मच्छिंद्र बाळासाहेब सानप आणि गौरव भानुदास गोवर्धने यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहे.
येणारा कुंभमेळा हा प्रभाग तीनमध्येच आहे आणि अनेक रोजगार आता उपलब्ध होणार एक दोन महिन्यांनी आणि सतरा ते अठरा जानेवारी नंतर कुंभमेळ्याचे कामही चालू होत आहे. त्यामुळे प्रभाग तीन मधील जास्तीत जास्त युवकांना कसा रोजगार मिळेल हे प्रयत्न आम्ही करत राहू. व्यायामशाळा असेल, महिला व्यायामशाळा असेल, योगा हॉल असेल, गार्डन असेल.
महिलांची सुरक्षा ही आमच्यासाठी आपल्या सर्वांप्रमाणेच अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जॉगिंग ट्रॅक्स आणि अवतीभोवती आम्ही स्पेशल पथकं अ, अ, नेमणूक करण्याचा विचार करतो आहे आणि त्या दृष्टीने अंमलबजावणी पण होईल.
महिलांचे जे बचत गट असतील किंवा महिलांपर्यंत जे योजना असतील, आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी जे योजना महिलां महिलांसाठी आणल्या असतील, त्या आम्ही पहिल्या त्या योजना आम्ही प्रभागामध्ये महिलांसाठी राबवणार आहेत. आणि महिलांचे जे गव्हर्मेंट क्लास असतील, पार्लरचे असतील, टेलरिंगचे असतील, ते तर आम्ही घेतच आहोत. आणि महिलांना कुठून कसा रोजगार मिळेल याचा आम्ही महिलांसाठी सगळ्यात पहिलं आम्ही ते काम महिलांसाठी करणार आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये.
ह्या परिसरात जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आम्ही एक चांगल्या प्रकारची अ, अभ्यासिका अ, बनवायचा प्रयत्न करू. त्यांची शिकण्याची व्यवस्थित अ, सोय हो आणि परिसरातील पण सगळ्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एक चांगला ॲटमॉस्फिअर मिळो या दृष्टिकोनातून आमचा अ, जोर राहील की आम्ही चांगल्या अजून तीन चार अभ्यासिका या प्रभागात बनवायचा प्रयत्न आहे.
भाजपच्या उमेदवारांना महिला, युवक, युवती आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.